नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचे ग्रेस सनशाईन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. तर आपण आपल्याला तर माहीतच आहे, उन्हाळा लागलेला आहे आणि उन्हाळ्यामध्ये आंब्याचा सीझन असतो. तर मग चला आपण आज मस्त असा आमरस बनवूया. तर त्यासाठी मी चार आंबे घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. एक पाच ते दहा मिनटं मी त्यांना पाण्यामध्ये ठेवले होते. त्यानंतर आपण त्याला स्वच्छ धुवून झाल्यानंतर हे आंबे आपण कट करून घेणार आहोत. आंब्यामधील सगळा गर आपण काढून घेणार आहोत. एका भांड्यामध्ये हा सगळा गर आपण जमा करणार आहोत. पाहू शकता मैत्रिणींनो, आपण पूर्ण आंब्याचा गर काढून घेतलेला आहे. तर आता आपण हा जो गर आहे वाटून घेणार आहोत मिक्सरमध्ये. तुमच्याकडे ब्लेंडर असेल तर तुम्ही त्याच्या साहाय्याने देखील हा गर वाटून घेऊ शकता. आता आपण हा गर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. त्यामध्ये आपण तुमच्या चवीनुसार तुम्हाला किती साखर हवी आहे तेवढी तुम्ही त्याच्यामध्ये घालू शकता. त्याच्यानंतर आपण त्यामध्ये थोडंसं दूध मिक्स करणार आहोत. तर मी ह्याच भांड्यामध्ये थोडंसं दूध घेतलेलं आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा स्किपही करू शकता. तर आपण हे मिक्सरमध्ये टाकूयात.
आता आपण त्याच्यामध्ये दोन ते तीन हिरवी इलायची टाकणार आहोत आपण त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये मी दोन ते तीन हिरवी इलायची सोलून टाकलेली आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडंसं जायफळ किसून टाकणार आहोत. हे मी मिक्सरमध्ये याच्यासाठी टाकत आहे कारण थोड्या प्रमाणात मी बनवलेलं आहे, तर मिक्सरमध्ये ते ग्राइंड चांगल्या प्रकारे होऊन जाईल. जर तुम्ही जास्त प्रमाणात करत असाल आणि तुमच्याकडे जर पावडर असेल, इलायची पावडर करून ठेवलेली, तर तुम्ही आमरस झाल्यानंतरही त्याच्यावरती शेवटीही टाकू शकता. तर आता हे बघू शकता तुम्ही, मिक्सरमधून छान असं त्याला आपण वाटून घेतलेलं आहे. मग
पाहू शकता आपण आपला आमरस रेडी झालेला आहे. तर आपण ह्याला आता फ्रीजमध्ये ठेवणार आहोत थोड्या वेळ थंड व्हायला.
पाहू शकता तुम्ही आपली आमरस पुरी आणि बटाट्याची भाजी रेडी झालेली आहे. तर आपल्याला माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर ग्रेस सनशाईन ब्लॉगला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.